ऐन निवडणुकांच्या तोंडावर माणगाव तालुक्यात राष्ट्रवादीला शिवसेनेचा जोरदार दणका. राष्ट्रवादी कार्यकर्ते रमेश मोरे यांची राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात घर वापसी. माजी माणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रमेश मोरे व मोरबा उपसरपंच राजू मोरे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जोरदार जाहीर पक्षप्रवेश. सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास कुणबी भवन माणगाव इथं मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी पक्षात नुकतेच प- प्रवेश केलेले माणगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रमेश मोरे व राष्ट्रवादी पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते मोरबा उपसरपंच राजू मोरे यांनी मोरबा गटातील असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. ऐन निवडणुकांच्या तोंडावर माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रमेश मोरे व मोरबा सरपंच राजू मोरे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केल्यामुळे मोरबा जिल्हा परिषद गटात व माणगाव तालुक्यात शिवसेना पक्ष अधिक बळकट झाला. जाहीर पक्ष प्रवेश कार्यक्रम संपन्न झाल्यावर रमेश मोरे यांनी शिवसेना पक्षाकडून मोरबा जिल्हा परिषद गटातून आपला जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आधी रमेश मोरे व त्यानंतर असलमभाई राऊत यांनी राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश केल्यामुळे माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष मोरबा जिल्हा परिषद गट व मोरबा व वडवली पंचायत समिती गणातून निवडणुकात सहज विजय मिळवणार असं चित्र पाहायला मिळतंय. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाची उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी मोरबा गटातून जिल्हा परिषद निवडणुकांच्या रिंगणात रमेश मोरे शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून उतरल्यामुळे निश्चितच मोरबा गटात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका रंगतदार व चुरशीची होण्याची संभावना जनतेकडून वर्तवण्यात येते. कुणबी भवन माणगाव इथं जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी मंत्री भरतशेठ गोगावलेसह माजी सभापती सुजित शिंदे, माजी सभापती रामभाऊ म्हस्कर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, शिवसेना माणगाव तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, अनिल नवगणे, माणगाव तालुक्यातील शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने हजर होते.
फायदा पक्षाचा होईल, कारण रमेश मोरे एक कार्यकर्ता आहे आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला जिल्हा परिषदेला सदस्याला त्याच्या सौभाग्यवतीला त्यांनी निवडून आणलेली होती. राजू ब- रमेश बरोबर राजू मोरे यांच्याही आज इथं पक्षप्रवेश होतोय. त्यांच्या असंख्य कार्यकर्ते आहेत दोन्ही मंडळींचे आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की रमेश मोरे, राजू मोरे हे पुन्हा आमच्याकडे येऊ नयेत म्हणून मंत्र्यांनी पण त्यांच्या बराचसा प्रयत्न केला, कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, परंतु एकदा ठरलं म्हणजे ठरलं आणि आज हा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांना शुभेच्छा देतो मी, त्यांचं स्वागत करतो आणि मोरबा जिल्हा परिषद आणि त्या दोन्ही पंचायत समित्या ह्यावेळेला आम्ही निवडून आणू.